Welcome to mahaspardha. मित्रांनो, आज आपण लिपिक टंकलेखक 2023 या पदाकरता जे प्राधान्यक्रम द्यायचे आहेत, म्हणजेच तुम्हाला विविध प्राधिकरणांचे जे पसंतीक्रम द्यायचे आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहेत. म्हणजे ज्यावेळेस आयोग जनरल मेरिट लिस्ट लावेल त्यानंतर तुम्हाला तुमच्या मार्क्सचा अंदाज घेऊन तुम्हाला कोणत्या प्राधिकरणासाठी पहिल्यांदा पसंतीक्रम द्यायचा आहे, म्हणजे एक नंबरला कोणतं प्राधिकरण ठेवायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये सिलेक्शन नाही झालं तर दुसऱ्या क्रमांकाचं कोणतं प्राधिकरण असलं पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्हाला 280 प्लस जी प्राधिकरणं आहेत आणि काही उमेदवारांनी जी कमी प्रमाणात प्राधिकरणं निवडली असतील त्यांच्यासाठी, म्हणजे काही जणांनी 50, 60, 40, 20, 2 अशी प्राधिकरणं निवडलेले आहेत. त्यामुळं त्या उमेदवारांना कशा पद्धतीनं प्राधिकरणाचा क्रमांक द्यायचा आहे, पसंतीक्रम द्यायचा आहे, त्याविषयी आपण या व्हिडिओच्या एकदम म्हणजे लाईव्ह हा डेमो पाहणार आहे थोडक्यात, की कशा पद्धतीनं आयोगाचा इंटरफेस असू शकतो. ही आयोगाची वेबसाईट नाही आहे, ही सेल्फ जनरेटेड ही वेबसाईट तयार केलेली आहे थोडक्यात. ही फक्त तुमच्या आकलनासाठी आहे आणि तो इंटरफेस कसा असू शकतो जेणेकरून तुम्हाला तिथं कोणतीही गडबड होऊ नये आणि तो इंटरफेस आज घडीलाच लक्षात यावा, जेणेकरून पसंतीक्रम देण्याची प्रोसिजर तुम्हाला आत्ता लगेच कळेल आणि ती एक मनातली भीती निघून जाईल. म्हणून हा युजर फ्रेंडली हा एकदम व्यवस्थितरित्या समजेल असा तुम्हाला एक इंटरफेस तयार केलेला आहे, ज्यामुळे तुम्हाला विविध प्राधिकरणांचा क्रमांक कसा देता येईल त्याविषयी एक डेमो घेतलेला आहे आपण. असे विविध प्रकारची वेगवेगळी ही प्राधिकरणांची नावं मी डिस्प्ले केलेली आहेत इथं. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या MPSCच्या वेबसाईटवर तुम्ही जाल आणि तिथे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी अर्ज करणार आहात, म्हणजे प्राधिकरणासाठी एक स्पेसिफिक अशी एक लिंक वगैरे ओपन करून दिली जाईल आणि त्यावेळेस तुम्हाला ही प्राधिकरणं भरायची आहेत. म्हणजे तुम्ही लॉग इन कराल, तुमचं मोबाईल नंबर असेल, पासवर्ड असेल आणि लॉग इन केल्यानंतर तुम्ही एका स्पेसिफिक पेजवर याल जिथं तुम्हाला असा कदाचित असा इंटरफेस असेल, म्हणजे प्रॉपर असा आयोगाचा नाही, आयोगाशी कोणीही तुलना करू शकत नाही, पण एक तुमच्या माहितीसाठी हा बनवलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही वेबसाईटवर याल ॲप्लिकेशन करण्यासाठी त्यावेळेस तुम्हाला असा एक वेगळा इंटरफेस दिसेल आणि त्यामध्ये तुम्ही ज्या प्रकारे ह्या जाहिरातीमधले वेगवेगळे प्राधिकरणं बघताल त्यावेळेस तुम्हाला एक पहिल्यांदाच डिसाईड करायचं आहे की कोणत्या क्रमांकाचं तुम्हाला पहिल्यांदा प्राधिकरण द्यायचं आहे. आता जिल्हाधिकारी धुळे हे प्राधिकरण तुम्हाला इथं दिसत असेल आणि ह्यामध्ये 20 जागा आहेत. त्यामध्ये तुम्ही जर OBC प्रवर्गाचे असाल तर त्यामध्ये जनरलसाठी एक जागा आहे, महिलेसाठी एक जागा आहे.
असं वेगवेगळ्या प्राधिकरणाची सगळी माहिती घेऊन तुम्ही स्वतःच्या विभागानुसार, जिल्ह्यानुसार तुम्हाला सोयीस्कररित्या कुठं नोकरी करणं शक्य आहे अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही एक लिस्ट बनवायची आहे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस वेबसाईटवर जाल त्यावेळेस तुम्हाला तिथं प्राधान्यक्रम देताना कोणतीही अडचण येणार नाही. जेणेकरून लगेच तुम्ही सांगली सिलेक्ट करायचं आहे की सोलापूर करायचं आहे की त्यानंतर पुणे करायचं आहे का तुम्हाला नंतर नाशिक पुरवठा शाखा सिलेक्ट करायचं आहे, हे तुम्हाला आधीच डिसाईड असेल तर तुम्हाला अर्ज सादर करताना तुम्हाला अडचण येणार नाही, कारण तो वेळ तुमचा वाया जाऊ नये ह्यासाठी एक आत्ताच डेमो तयार केलेला आहे. आणि तो कसा असेल समजून चला, एखादा उमेदवार आहे त्याला अशी लिस्ट दिसेल, त्यामध्ये वेगवेगळे प्राधिकरणं दिसतील, ज्यामध्ये मुंबई क्षेत्रातले काही प्राधिकरणं दिसतील, जवळपास ते 48 काहीतरी प्राधिकरणं होती आणि उर्वरित जी 225च्या आसपास असतील ती उर्वरित महाराष्ट्राची होती, म्हणजे मुंबई क्षेत्र वगळता इतर महाराष्ट्रातील होती. तर त्यांना अशी वेगवेगळ्या प्रकारे लिस्ट दिसतील. सुरुवातीला समजा 48 मुंबईतील दिसतील आणि त्यानंतर उर्वरित महाराष्ट्रातील दिसतील. तर त्यामध्ये तुम्ही जर नाशिकचा असाल, धुळ्याचा असाल, कोण जळगावचा असेल किंवा कोण सांगलीचा असेल, प्रत्येकाची प्रेफरन्स देण्याची पद्धत वेगळी असू शकते, प्राधान्यक्रम वेगळा असू शकतो, त्याची मार्क्स कोणते आहेत, त्याला नोकरी करण्यासाठी सोयीस्कर ठिकाण कोणतं आहे. मुंबईत काही जणांना नोकरी करण्यासाठी आवडू शकतं, जसं की मंत्रालय असेल, किंवा काही उमेदवारांना महसूल शाखेतच नोकरी करायची आहे, मग तो स्वतःचा जिल्हा प्रेफर करेल. त्यामुळं प्रत्येकाची प्राधान्यक्रम पसंतीक्रमाचा क्रमांक हा वेगवेगळा असू शकतो. मग ज्यावेळेस इंटरफेस तयार तुमच्यासमोर दिसेल त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की एखादा सोलापूरचा आणि तो पण बार्शी तालुक्यातला एखादा उमेदवार असेल समजून झाला आणि त्याला वाटतं की मला बार्शीपासून सोलापूर मुख्यालयाच्या ठिकाणी नोकरी मिळाली, किंवा बार्शी असेल, पंढरपूर असेल, किंवा भलं मंगळवेढा असेल, माळशिरस असेल, किंवा इतर ठिकाणी मला नोकरी करण्यासाठी संधी मिळाली तरी माढा असेल तरी मला काही हरकत नाही, त्या सरकमफरन्समध्ये मी नोकरी करण्यासाठी तयार आहे. त्यामुळे तो उमेदवार काय करेल की पहिल्यांदा सोलापूरचा विचार करेल आणि सोलापूरमध्ये जर त्याला वाटत असेल की पुरवठा शाखेला जागा आहेत आणि माझी मार्क्स सुद्धा हायेस्ट आहेत, त्यामुळे मी सोलापूर जिल्ह्याला पहिल्यांदा प्रेफर करतो आणि त्याला 1 नंबरला ठेवू शकतो. तर त्या उमेदवाराला वाटलं की सोलापूर जिल्हा 1 नंबरला ठेवायचा आहे तर त्यानं फक्त चेकबॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. त्या तुम्हाला दिसत असेल, झूम करतो, झूम इन, तर त्या सोलापूर जिल्ह्याच्या समोर सोलापूर जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर पुरवठा शाखा याच्या समोर एक क्रमांक आलेला आहे. जरी हा क्रमांक हे प्राधिकरण जरी 4 नंबरला दिसत असेल सिक्वेन्समध्ये, तरी त्या प्राधिकरणासाठी तो नंबर दिलेला आहे, तो 1 दिलेला आहे, कारण तशी ती सिस्टीम आयोग तयार करू शकतं, कारण तशी त्यांच्याकडे सिस्टीम सगळ्या प्रोसिजर असू शकतात आणि असं केल्यानंतरच हे सोयीस्कर होणार आहे. त्यामुळं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातलं पुरवठा शाखा म्हणजे हे अन्न व नागरी पुरवठा विभागांतर्गत येतं, परंतु ते जिल्हाधिकारी कार्यालयात अंतर्गत असतं म्हणून त्याला तसं नाव दिलेलं आहे पुरवठा शाखा. मग हे तुम्हाला 1 नंबरला ठेवायचं आहे तर तुम्ही तसं 1 नंबरला ठेवू शकता. त्यानंतर त्याला वाटलं की पुरवठा शाखामध्येच मला दुसरं पसंतीक्रम द्यायचा आहे, तर तो विचार काय केले, सोलापूरपासून मला सातारा आणि सांगली सुद्धा जवळ आहे, म्हणजे सांगलीतला जत, कवठे महांकाळ, आटपाडी हा जो भाग आहे त्याच्या सोलापूरच्या नजदीक आहे, किंवा साताऱ्याचा विचार केला तर तो काय करेल, फलटण, माण, खटाव हे भाग आहेत माझ्यापासून जवळ आहेत, त्यामुळं मला जाणं येणं सोयीस्कर होऊ शकतं. ह्या दृष्टीनं सुद्धा पसंतीक्रम देणं गरजेचं आहे. तो उमेदवार काय करेल तर त्यानंतर तो डिसाईड करेल की सातारा मी प्रेफर करेल. त्यानंतर सातारा ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस त्याच्या नंबर समोर 2 हा क्रमांक येतोय, म्हणजे पहिलं सोलापूर, त्यानंतर 2 सातारा, त्यानंतर त्याला वाटेल की सांगली सुद्धा मला जवळ आहे किंवा पुणे सुद्धा जवळ आहे. पुणे सोलापूर मला रेल्वेने प्रवास करणं सोयीस्कर ठरू शकतं शनिवार रविवार, त्यामुळे तो पुण्याला 3 नंबर देईल. त्यानंतर सांगलीचा विचार केला तर त्यानं सांगली जवळ वाटत असेल त्याला तो सांगली सुद्धा देऊ शकतो. त्यानंतर कोल्हापूर हे 5 क्रमांक झाले आणि त्याला त्यानंतर असं वाटत असेल की सोलापूरपासून मी बार्शीपासून कर्जत असेल, करमाळा असेल, क्रॉस करून पुढे जाऊन अहमदनगरपर्यंत सुद्धा नोकरी करू शकतो. जामखेड परिसरात, कर्जत परिसरात, श्रीगोंदा परिसरात किंवा अहमदनगर खुद्द जिल्ह्या या ठिकाणी, त्यामुळे तो अहमदनगरला सुद्धा तो प्रेफर करू शकतो, जसं की कोल्हापूर नंतर त्याचा क्रमांक आलेला आहे. जर आता तुम्हाला ह्या वेबसाईटवर प्राधान्यक्रम पसंत जे प्राधिकरण आहे ते वेगवेगळ्या सिक्वेन्सनं जरी असली तरी आपण त्याला आपल्या सोयीनुसार क्रमांक देऊ शकतो. जसं की आपण सोलापूरला 1 क्रमांक दिलेला आहे, 2 नंबर साताऱ्याला दिलेला आहे, 3 नंबर तुम्ही पुण्याला दिलेला आहे, 4 नंबर तुम्ही सांगलीला दिलेला आहे, 5 नंबर कोल्हापूरला दिलेला आहे. त्यानंतर आपण जिल्हाधिकारी कार्यालय 6 नंबर वगळून अहमदनगरचं पुरवठा शाखेला प्राधान्यक्रम दिलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हे वेगवेगळे प्राधान्यक्रम निवडू शकता. सांगली असेल, सातारा असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, कोणताही क्रमांक निवडू शकता तुमच्या इच्छेनुसार.
असं काय नाही की सिक्वेन्सनंच निवडला पाहिजे किंवा काय नाही, तुम्ही त्या जागा बघायच्या आहेत किंवा तुमच्या सोयीस्कर सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. असं होणार नाही ह्यामध्ये की मी आधी नंदुरबार निवडायला पाहिजे होता आणि धुळे नंतर निवडायला पाहिजे होता. जर तुम्हाला नंदुरबारला तेवढी मार्क्स असतील, तेवढ्या कट ऑफमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला नंदुरबार सिलेक्ट व्हाल. जर नंदुरबारचं कट ऑफ हे तुमच्यापेक्षा एका मार्काने 0.25 जरी वाढतं लागलं तरी तुम्ही शुअरली धुळ्याला बसणारच आहात, कारण तिथलं कट ऑफ त्यानंतरचं खालचं असू शकतं. प्राधान्यक्रम देण्याची, पसंतीक्रम देण्याची उमेदवारांची जी सिक्वेन्स आहे त्यानुसार तुम्हाला ती सिलेक्शन मिळणार आहे. अशा पद्धतीनं हे सगळे आणि मंत्रालय तुम्हाला वाटलं की शेवट द्यावं, काहीच नाही कुठं सिलेक्शन झालं तरी मंत्रालयात समजा कमी जागा असल्या तरी कोणाचा ओघ तिकडं नसेल तर माझं तिकडं सिलेक्शन होईल. अशा प्रकारे तुम्ही 16 इथं आपण डेमोसाठी घेतलेली होती प्राधिकरण, आणि ही बघा कशा पद्धतीनं वेगवेगळ्या सिक्वेन्स आहे, 7, 13, 12, 8 असे वेगवेगळे सिक्वेन्स आहेत. जसं की 1 नंबर जे मंत्रालय दिसत होतं त्याला 16 नंबर दिलेला आहे आपण, म्हणजे अशा पद्धतीनं आपण ही लिस्ट तयार करू शकतो. आणि आयोगाकडे आपण जेव्हा हे फायनली सबमिट करू, सबमिट केल्यानंतर आयोग नंतर जसा की आपला फॉर्म तयार झाल्यानंतर ज्या एकाच सिक्वेन्सनं ते पसंतीक्रम एकाखाली एक दिसतील तुम्हाला, म्हणजे की 1 नंबरला तुम्ही दिलं तर सोलापूर, तर त्यानंतर 2 नंबरला सातारा, तर एक नवीन जनरेट लिस्ट होईल, त्यामध्ये सोलापूर, सातारा, त्यानंतर पुणे, सांगली आणि नंतर कोल्हापूर असे एका पाठोपाठ एक सिक्वेन्सनं म्हणजे 1 पासून ते 16 पर्यंत असे सिक्वेन्सनं तुम्हाला एक लिस्ट तयार होईल, जेणेकरून तुम्हाला नंतर पण समजेल की कोणती प्राधिकरण आपण कोणत्या नंबरला ठेवलेले आहेत आणि कोणत्या क्रमांकाला आपलं सिलेक्शन झालेलं आहे हे समजेल. आणि ज्यावेळेस तुम्ही सबमिटवर क्लिक करणार आहात त्यावेळेस तुम्हाला एक विशेष पॉपअप दिसेल जे की सक्सेसफुल असेल, your submission was successful असं दिसेल आणि तुमचा तो जो इनपुट डेटा आहे तो आयोगाच्या सर्व्हरला फीड होईल. त्यानंतर तुम्हाला ते ऑटोमॅटिकली सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला कोणतं प्राधिकरण मिळालेलं आहे ते तुम्हाला समजेल. अशा पद्धतीनं ही प्राधिकरण देण्याची पद्धत असू शकते. ही प्राधिकरण देण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली किंवा यामध्ये काय बदल असू शकतो का, तुमचे काय फीडबॅक आहेत का, तुमची काय मतं आहेत का, कशा प्रकारे प्रेफरन्स दिले पाहिजेत, काय मदत झाली पाहिजे यामध्ये, तर यासाठी तुम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेला आहे किंवा मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथं तुम्ही तुमचे डिटेल्स पाठवून ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून आपल्याला विविध प्रकारे उमेदवारांना जास्तीत जास्त प्राधिकरण कशी सिलेक्ट करायची, व्यवस्थितरित्या कशी करायची, प्राधान्यक्रम कसा असला पाहिजे, सातारापेक्षा सांगली बेटर का किंवा सोलापूरच बेटर का, मग ते जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा पुरवठा शाखा उत्तम की कृषी विभाग उत्तम, या सगळ्या गोष्टीचा सर्वंकष अभ्यास करून हे प्राधान्यक्रम देणं उचित ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या टायपिंग स्किल टेस्टचा प्रॅक्टिस करत असताना स्वतःसुद्धा त्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत की कोणते विभाग आहेत, त्यामध्ये किती जागा आहेत आणि त्या विभागामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला संधी मिळू शकते, आपल्या सोयीस्कर कोणत्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुम्ही आता थोडा थोडा करणं गरजेचं आहे. तशी एक लिस्ट बनवणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही जाऊन महसूल शाखेचा व्हिडिओ टाकलेला आहे तो बघू शकता किंवा इतर प्राधान्यक्रम कसे द्यायचे त्याच्यासाठी काही पॅरामीटर्स ठरलेले आहेत आणि ते पॅरामीटर्स कोणत्या पद्धतीचे आहेत त्याचे सुद्धा व्हिडिओ तयार केलेले आहेत. आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्राधिकरण भाग 1, भाग 2, भाग 3 असे व्हिडिओ मिळतील, ते तुम्ही आवर्जून बघा. तुमच्या काही अजून अडचणी असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. व्हॉट्सअप लिंक दिलेले आहे किंवा नंबर दिलेला आहे, टेलिग्राम लिंक दिलेला आहे. mahaspardha यूट्यूब चॅनल आहे तो तुम्ही सबस्क्राईब करा. mahaspardha टेलिग्राम चॅनल आहे तिथं आपण अपडेट देत असतो, तो सुद्धा जॉईन करा. आणि तुमच्या काही अडचणी असतील तर थेट तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता, काही अडचण नाही. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, तुम्हाला यातून नक्कीच काहीतरी जाणून घेता आला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.